संगीते, काय बाई, डिसेंबरची अकरा बारा तारीख आली तरी अजून पैसे आले नाही बाई खात्यात. तुझ्या खात्यात आले का हो संगीते पैसे?
नाही ना माय, अजून लोक तरी नाही आले माय पाय खात्यात पैसे.
काय हो संगीते, आपण बिचारे यायले एवढ्या मोठ्या यांना निवडून दिलं, हे लेक आपल्याला पैसे देईन का नाही देईन हो?
काय सांगा बाई आता या सरकारच्या मनातलं दिन का नाही दिन, तर आता त्याच्या डोक्यात काय चालू आहे ते आपल्याला कसं माहित पडत? अं? पाहू ना आता काय होते तर.
मी तर ऐकलं का आता ते अर्ध्या बायाले काढणार आहेत. मागच्या मागच्या हप्ते जसे त्याने दिले ना साऱ्या बायाले, तसे आता काही ते देणार नाही म्हणते हो बाई.
माय खरं का काय कसं व बाई मग कसं होईन हो माय मग आता?
मी तर असं ऐकलं का ज्याच्या घरी गाडी फ्रीज आहे त्याला भेटणार नाही म्हणून.
माय मी तर मागच्याच वर्षी घेतला व फ्रीज.
माया इथं घरी गाडी आहे हो बिचारे. सांग बरं आता, आता काय ते गाडी काय कुठं नेऊन टाकावं काय पंधराशे रुपयासाठी?
पंधराशे नाही ना व, आता एकवीसशे भेटणार आहे ना आपल्याला पैसे.
अव ते चुकून निघलं ना आता. परे आता स्टोर आपल्याला पंधराशे भेटले काय? आता त्याची सवय पडली. मला माहिती आहे आता एकवीसशे भेटणार आहे म्हणून, पण भेटते का नाही आता ते काही आपल्याला माहित नाही बा. आता कशी भेटन कधी नाही, आपण आता त्याच्यात राहतो का कटतो ते काहीच माहित नाही आपल्याला.
तरी माय नवरा म्हणेच हो माय, अव जास्त उडू नको, तुझे पैसे कधी बी बंद होऊ शकते म्हणून.
तसं तर मग माई नवरा म्हणे का पागल बिगल झाल्या का तुम्ही बाया, एवढ्या मोठ्या बायाले एवढे मोठे पैसे कुठून देईन सरकार? पण मी म्हणू का नाही, आमचा भाऊ आहे आणि आम्ही त्याच्या लाडक्या बहिणी, देते का नाही तर पास तुम्ही, आणि देतेच ते. आणि पण पाहिजे बिचारे आता आता किती दिवस होऊन गेले अजून एक रुपया नाही टाकला ना त्यानं, देते का नाही आणि कसं करते कसं नाही.
अव तसं नसन ते योगी ते. तू सांग आता, ज्या बाईच्या घरी दहा पंधरा एकर वावर आहे, ट्रॅक्टर आहे, अं, दोन चार मोठ्या मोठ्या गाड्या आहे, ती पाव दीड पासून घेऊन आहे आणि दोन दोन मजली घर बी आहे, अं, त्याईलाही फार्म भरले होते ना व, अं, त्याईलाही भेटले ना सर्रास पैसे.
आता माई बाई लयच झाली हो बायाची. हा म्हणजे सऱ्याच्या सऱ्या बायानं फार्म भरले आणि सऱ्यालेच पैसे भेटले ना.
आता निवडणुकीच्या वक्ती काही ना गडबडीमध्ये साऱ्याच बाईले देऊन टाकले पैसे. हं, पण ते आता सारा डबल पाहणार आहे म्हणते आणि त्याच्यातून मग जे खरंच गरीब आहे आणि ज्याला खरंच गरज आहे त्याईलेच फक्त ते एकवीसशे रुपये महिना देणार आहे असं बा ऐकलं मी.
तरी माया नवरा म्हणेच हो माय मले का जास्त लव लवू नको अं, पंधराशे रुपयावर शेवटी तुला मायाच पाशी या लागन पैसे मागाले. पण मी मी काय लय ऐकतो त्याची, मी तर मारे खरेदी करून टाकत जा बापा.
अव त्या पुण्यात तर म्हणते दहा पंधरा हजार बायाले काटून टाकलं म्हणते ह्या योजनेतून. साऱ्या बाया बोंबलत होत्या, अहो टीव्हीवर पाहिलं मी.
आपलं कसं होईन हो माय, कसे पैसे भेटत होते बिचारे, आपला कसाही अं, खर्च मर्च निघत होता, काही साड्या माड्या, काही ब्लाऊज, काही ब्युटी पार्लरमध्ये जाऊन येणं कसंही आपलं निघत होता ना. निदान त्या नवऱ्याला तर पैसे नाही मागा लागत होतं दहा दहा खेप. हं? आता माय पैसे बंद होईन तर कसं होईन आपलं?
तुले काय सांगू, अहो ह्या पैशाच्या भरोशावर मी बावन्न इंची टीव्ही उचलला उधारी. म्हटलं आता पैसे चालू झाले, देत राहू हजार पंधराशे महिना. आता सांग केवढ्याची आली आता नाही का त्या पिंट्याचे बाबा मला बोलतील.
माय जीव जसा धकधक धकधक करून राहिला हो माय, भेटन का नाही भेटन का नाही. मला तर बिचारे रात्री सपनात थेट दिसते का आपल्याला पैसे नाही भेटले आणि साऱ्या बाईले पैसे भेटून राहिले. माहिती बिचारे रातची झोपच उडून गेली ना आता.
जाऊ दे माय, आता काही तू लोट घेऊ नको, भेटन तर भेटन नाही तर नाही भेटन. अशा भावाच्या भरोशावर आले पुरते का हो माय? तरी माय माई सासू मला नेहमीच म्हणते, अव भावाच्या घरचा तूप भात कामाचा नाही, नवऱ्याची लातच कामाची आहे. हा शेवटी आता आपल्याला आपल्या नवऱ्यापाशीच जावं लागेल. आता लोक भले दाखवले त्याला आपण माया भाऊ माया भाऊ, हा आता पाय आता तर जाच लागला शेवटी नवऱ्यापाशी, आता त्यालाच चोपडा लागेल.